Bhadgaon तालुक्यातील कोठली येथे हरिनाम कीर्तन सप्ताहाला आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली आहे. तरी सात दिवस ज्ञानेश्वरी पारायण, कीर्तनी सप्ताह, दत्त जन्म उत्सव व दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी काल्याचे कीर्तनासोबत महाप्रसादाचे आयोजन करत हा सोहळा संपन्न होणार आहे. मंडप, लाइटिंग, साऊंड सिस्टीम हे देवाभाऊ शिंदीकर यांकडून उपलब्ध झाले आहे. तर या कार्यक्रमाचे पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्रीराम रामानंद संप्रदाय संस्थान कोठली महंत एकशे आठ चंद्रकांतजी महाराज व आयोजक कोठली ग्रामस्थांकडून सकाळी नऊ वाजता करण्यात आले आहे.
जय हरी. आपल्या Bhadgaon तालुक्यातील पंचक्रोशी तसेच श्री क्षेत्र माझे कोठली गाव या ठिकाणी सन एकोणीसशे त्र्याऐंशी पासून चालत आलेला अखंड हरी कीर्तनी सप्ताह त्रेचाळीस वर्ष या वर्षी सुरू होत आहे. दरवर्षाला अखंड हरिनाम कीर्तनी सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, गुरुचरित्र पारायण तसेच दोन दिवसाचं यज्ञ हवन, दत्त जन्म सोहळा, अभिषेक हा श्री क्षेत्र कोठली यांच्या सर्वांच्या सहकार्याने आयोजित केला जातो. यावर्षी सुद्धा या ठिकाणी अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस ते पाच बारा दोन हजार पंचवीस पर्यंत हा सप्ताह आयोजित आहे. अठ्ठावीस अकराला सुरुवात व पाच बाराला सांगता. तीन व चार दत्त हवन, दत्ताभिषेक, दत्त जन्म सोहळा याचा सर्व पंचक्रोशीतील लोकांनी लाभ घ्यावा आणि पाच बारा दोन हजार पंचवीस या दिवशी काल्याचं कीर्तन राहील व महाप्रसादाचा कार्यक्रम राहील. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही सर्वांना आग्रहाची नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती. अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस शुक्रवार हबप बाल कीर्तनकार ऋतुदाताई महाराज कोटली. एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस शनिवार हबप किशोर महाराज मोरजड. तीस अकरा दोन हजार पंचवीस रविवार कैलास महाराज टेकवाडे. एक बारा दोन हजार पंचवीस गीता जयंती सोमवार हबप खुशाल महाराज ककराज. दोन बारा दोन हजार पंचवीस मंगळवार हबप लीलाधर महाराज ओझर. तीन बारा दोन हजार पंचवीस बुधवार हबप विकास महाराज मोरजड व चार बारा दोन हजार पंचवीस गुरुवार हबप पारस महाराज बनोटी आणि पाच बारा दोन हजार पंचवीस शनी शुक्रवार हबप कैलास महाराज चोपळीकर यांचे काल्याचे कीर्तन व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम राहील. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही आग्रहाची कोटली श्री क्षेत्र कोटली यांच्याकडून सर्वांना आग्रहाची नम्र विनंती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.